आज ढगाळ वातावरण आहे, गिराईक जरा मापातच आहे. सीताफळ भाव वीस रुपये, मीडियम साईज टोमॅटो भाव पंधरा रुपये, हिरवी काकडी भाव दहा रुपये, कारलं भाव तीस रुपये, कोबी भाव चौदा रुपये, चौदा रुपये किलो कोबी. कारलं भाव पंचवीस रुपये, मिरची तीस रुपये भाव, मिरची तीस रुपये किलो. मीडियम साईज टोमॅटो भाव पंधरा रुपये, फ्लावर भाव आठ रुपये, मिरची भाव तीस रुपये. एक नंबर सफेद काकडी बारा रुपये भाव, राजमा भाव अडतीस रुपये, चवळी भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो चवळी. एक नंबर भेंड्या भाव साठ रुपये, साठ रुपये किलो भेंडी. सीताफळ भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो सीताफळ. एक नंबर कोबी अठरा रुपये भाव, अठरा रुपये कोबी. एक नंबर मिरची तीस रुपये किलो, तीस रुपये भाव मिरची. भेंडी भाव साठ रुपये, साठ रुपये किलो भेंडी. चवळी भाव तीस रुपये, तीस रुपये किलो चवळी. ह्या सफेद काकड्या दिल्यात नऊ रुपये भाव, सफेद काकडी नऊ रुपये किलो. हिरवी काकडी भाव दहा रुपये. नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
नमस्कार.
कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी सात ते दहा रुपये.
सात ते दहा, म्हणजे दो- थोडेसे बाजार वाढले कोथिंबीरीला.
बाजारभाव वाढले. हो.
मेथ्या?
मेथ्या वीस ते पंचवीस, सत्तावीस रुपयापर्यंत गेले मेथ्या.
वीस सत्तावीस पर्यंत चांगल्या, म्हणजे मेथीचे पण बाजार चांगले आहेत.
हो हो कपर माल मेथीचे बाजारभाव वाढले.
शेपू?
शेपू आठ ते दहा.
आठ ते दहा रेग्युलरच.
हो.
पालक?
पालक दहा ते पंधरा.
दहा ते पंधरा रुपये पालक.
हो, टाक्यावाला पालक दहा रुपये गेला. अ, पुदिना दहा रुपये गड्डी.
पालक झाले.
अ, कढीपत्ता दहा रुपये गड्डी.
पुदिना दहा रुपये. मुळा?
मुळा दहा रुपये गड्डी. अ, राजगिरा अ, पंधरा ते वीस रुपये खपला.
पंधरा ते वीस रुपये, म्हणजे चांगले वाढले त्याला बाजार.
हो, चॉपर माल वीस रुपये. हो, राजगिराला राजगिऱ्याची आवक कमी आहे त्याच्यामुळं, आणि आत्ता नवरात्री असल्यामुळं गिरायकांची मागणी पण आहे राजगिऱ्यासाठी.
बाकी उपवासासाठी चांगले खपतात.
हो हो.
बाकी मार्केटची आवक वगैरे कशी आहे?
आवक धान्याची आज आवक कमी होती, त्याच्यामुळं बाजारभाव जरा वाढले. मेथीची पण आवक कमीच आहे, त्याच्यामुळं बाजारभाव आता वाढतेच राहतील. धना कदाचित टाक्यामुळे, त्या पावसामुळे धना गेलेला आहे, त्याच्यामुळे धान्याचे बाजार वाढतील. आता पाऊस चालूच आहे, लाईव्ह बघू शकता तुम्ही.
हम्म, थोडा थोडा येतोय आज.
हो, पाऊस येतोय आज. बाकी शेतकऱ्यांचे समाधानी आहे, बाजारभाव बऱ्यापैकी आहे.